अरे इंग्लिश दारू जाम महाग झाली रा खरोखर. म्हणजे साठ रुपये एक दारू मगाई वाढलं. काय सारखं अजून भाव वाढविला इंग्लिश दारू या विस्की विस्की सबकी किसकी अशी परिस्थिती झाली आता. वाट लागली सब. हो, आपण दोघं पैसे बिसे काढला, आणला खंबा आणलाय मस्तपैकी यो. पण आपला मोठे चार पाच दिवसात पुरवा लागेल गेलं माहिती का? आता जाम भाव वाढलाय ना, आता परवडणार नाही अजिबात. त्याकरती आपला आहे ना अं, नक्की हे करू लागेल, हो, वाचवा लागेल, म्हणजे थोडी थोडी पिवावं लागेल. आता दोन ग्लास भरले ना, एक एक पॅक बरोबर, जास्ती भाव मारवा नाही. अरे पण कोणाला माहिती नाही ना, पुढे बारिश वाढली म्हणून भले नंतर आयला कोणी आलं ना बघून त्याला पण हिस्सा द्यावा लागेल. अपर पंचायत होईल आपली, त्याला हिस्सा दिला तर. अरे गपसूस आणली नाही ते मग गेलो तुम्ही ते यारामध्ये बारमध्ये बारमध्ये आणली गपसूस म्हणजे पिशवीन टाकून आणलाय. कोणाला काही कलाल हे थोडी कोण सांगताय. अरे तो आपला मित्र आहे ना चंपे, त्याला बोलिता का पिवाला? तो येईल का काय माहिती पिवाला, काय माहिती, आला तर आला. अरे वेऱ्या आहेत, एक साकणं केवढं खाते माहिती का? आला का सगळं अख्खा साकणं खाऊन टाकील तो. आयला पिव बिव काय नाही, त्या स्वतः एक जराशी आणेल ना, अख्खं साकणं खाऊन टाकील तो. अं, बोल पाहिजे त्याला, मरू दे. अरे कौ तो करते खर्च सरा आणले तर बरं झालं त्याला. तुला एकदा बोललो ना, आपण दोघं भले ना, बस झालं ना. बिजे गेला बिजे गेला गेला बोलवा तुझा शिवलाल, बस झाली तुझी इच्छा बाबा, तुझी इच्छा तू सांगेल तेव्हा बाबा. काय टेन्शन, आपण दोघंच फिरू आज. आप पोल तराडी एन्जॉय एन्जॉय. आज आपण घरा जावाच नाही, आज आपण फुल धमाल करवाई. भेंडी गेलो ना घरा आता बाईक आपल्या कशा करतील, आपल्याला ते परवडणार नाही भेंडी, त्या कधी आपण वाटच पिऊ. खरं आपली दोघे जोडी जाम भारी आहे. इथे ते बेला फुकटे मित्र हे तो काय आणि नाही काही नाही. आपण बघ दोघं मस्त पैसे काढून आणतो पिवा खावाला एकदम एक नंबरमध्ये. म्हणून तर गावात आपली जोडी फेमस आहे, शिवलाल आणि देवलाल. अरे पण मला एक पटलं नाही र. अरे एकदा एवढा भाव वाढविला, दहा वीस रुपये वाढला ठीक होता. अरे एक क्वार्टरची मग चाळीस पन्नास रुपये वाढविला, मग खंब्या भाव कडे झाला. आईला खंबा किती महाग पडला आपल्याला खरोखर. भेंडी चाप वाट लागली. अरे चाळीस काय बन बोलतं, पन्नास काय बोलतं, साठ साठ वाढविला डायरेक्ट भाव, माहिती आहे का? साप वाट लागली आता. म्हणजे आपलं पूर्व आहे बरेच दिवस पूर्व बापू. घुट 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 घुट. अरे सावकाश पे, सावकाश पे. आ, मी बघ पिते. घुट घुट घुट. हा घशाला भारी थंडावा आला रा, मजा आली जरा. पिली ना, एक नंबर वाटलं मस्त घशाला. हा मस्त द- उतरली रा एकदम मस्त की मजेशीर उतरली. अरे पण बेला आपण कशी पिली ती पाणी थोडं टाकावं जरा. कशी पिऊन जास्त फायदा नाही, माझ्या तर साप जलून जलून निघलं, साप जलून निघल. हो हो हो.
अरे जेवढी कशी पिल ना तेवढी भारी. सगळं सगळं आपलं पोटाचं जंतू मरतात माहिती आहे का? पोटात कोडे जंतू होतात आपल्या पोटात, दारू साप होतात. अरे ते ठीक आहे, दारूकर साप होतात. एक दिवशी आपणही साप झालं पाहिजेत. तर आपला बहीण तो वर्ष तिकीट निघवा मग आपू साप नाही झालं पाहिजे. अरे हे काय साप होते आणा तर दीडशे वर्ष आयुष्य, दीडशे वन फिफ्टी. अरे घोड्या शिवलाल ते बापा तर दीडशे वर्ष जगलता करा, तू जगणार आहे दीडशे वर्ष. अरे पन्नास साठ काढली तर बस झाली आपली, समजलं का? अरे माना जाम सडली र, आई शपथ. अरे अ, कशी पिली ना, अरे साप वाट लागली. अरे जाम बे बेकार सडली. अरे, शी, शी. औ देवला. अरे मी साफ झालो ना रा, झोपते मी थोडा झोपते. अं, देवलाल झोपते मी. आ त्या मायला तर एक पॅकमध्ये गुलाटलं नाही आहे, साप गुलाटलं एक पॅकमध्ये. हा काय स्टॅमिना मी मिळाली वर तर कशी गेला मला पाणी टाक, सोडा टाक, काहीतरी टाक म्हणता म्हणजे ऐकते का? आईला मी नाही कडे कशी पिली रा, मानव साप झाली. <laughs>
अरे देवा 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 देवा, हे काय रा बापा बापा, दोन्ही बेवडा आडवा. आई शपथ, हे काय काय आवड पिली रा येऊन. हा शिवलाल देवलाल काम फिनिश. आयला फुल गटारी गेले येऊन.
कोण र बोलताय? कोण आलाय तट्टा? अरे कोण र कोण रा? त्या माईला तर माजर आलंय का? अरे अरे माजर आलंय का? येऊ दे येऊ दे, हट माजरे हट.
मायला मस्त पडले नाडवा. आता हे पलते दारू मी मस्तपैकी. आईला आयता खांबा भेटला, एकदम महाग झाले विस्की. आता एक गलासा पलित आहे नाही दारू पलित आहे मी.
हे कोण र बोलताय? उठू का उठू का? आडवा का उठलो तो? आईला माजर आहे का माजर? आय हट, त्या माईला माजरे. अरे शिवलाल शिवलाल उठ उठ, कोण दारू नेली, दारू नेली आपली. अरे दारू नेली. अरे काय वाट लावली रे आपला का खबर दिला. अहो पाच सहा दिवस पूर्ण केलं ना केला सत्यानाश कोणी. अरे कोण नेली कोण नेली रा? आय शपथ. अरे म्याव म्याव करीत होता ना. अरे माजर नेली ती, कोण माणूस आलता. अरे देवा देवा देवा, आई शपथ वाट लावली. हट आपल्याकडं रे, झोप लागली रा. आई शपथ. आ तुला बोललो तर कच्ची मारू नको, कच्ची मारू नको. आपल्या किक पॅकमध्ये वाट लागली माहिती का? आपण दोघं मिळून कच्ची मारली, कच्ची मारली पण सगळी वाट लागली सगळी. तर काय नव्हतं झालंय, वाट लागली धंद्याईरा. मस्त आपण तर दोन चार दिवस पूर्व आईला कोणी गेम वाजविला. ओ वाट लागली र, वाट लागली. आ.
शिवलाल देवलालची मस्त आणि ती दारू ते पिली, आता पडला आडवा मस्तपैकी. आईला तर आता काय करू, साप झालो रा. मुझे पीने का शौक नहीं. च्या माईला पण त्याला माहिती पडलं की दारू मी आणलाय, तर माई वेली काशी काढते. अरे पण त्याला माहिती पडेल तेव्हा ना, ते तर पिऊन साप माजून फीस झालं साप आडवा पडेल त्या दोघं.
अरे बापरे, काय रे मामा डायरेक्ट आडवाज आयला फुल तराट आहे वाटतं आज लय काम जा साप.
अरे ह्यो तर पिनी जास्ती रा, आज काय केवढी पिलाय आईला कशी फुकटची मिळली का याला पिवाला तो आज असा पाडवा झालाय.
अरे मामा उठ उठ उठ, काय आहे काय धंदा ये? हा दारू पिऊन साप काम फिट. अरे कोण कोण? हा झाबरू जीवन, अरे अरे अरे, या मारता का? हाय वरले बघा, घ्या एक एक पॅक घ्या मस्तपैकी.
अरे मामा आम्ही पित नाही, आम्ही फक्त बियर पितो बियर. हे काय आम्हाला ही जमानी विस्की पिस्की भाऊ जाम वाढलाय ते विस्की या मारुती आपली हाय ती बियर मस्त उलट बियर साय तेवढा भाव आहे.
अरे थोडी पिऊन तर बघा, मस्त वाटेल तुम्हाला. गाठीन डेवरा का नाही जरा दोघवा. अरे ते बियर काय पिता गोड्या मुत तो बियर म्हणजे का ते ते मग नुसता जित्ता पाणी ही पिऊ बघा, मस्त वाटेल तुम्हाला.
अरे मामा तू साफ झालाय, तू काय ना काय बडबडतय, तुला काय बडबडला शुद्ध दूर आहे का तुला?
अरे मामा कोमा ते कोमादास फुल तराट आहे फुल तराट. अरे आज किसकी भी नहीं सुनेगा मैं. चल मामा तुला घर आवडतो सोला मी. हे काय आता आडवा पडून राहिलाय नुसता.
चल चल तू कुसल तू कुसल याला घेऊन जाऊ चल.
अरे मी तुमच्या ते खपवाला. अरे हे मी आटच मस्त झोपते आता टकाटकमध्ये. अरे अट रानन वाघ शियाला खाऊन टाकीतीन. चल आम्ही ना नेतो घरा मस्तपैकी, तुला साप तराटून नटस निज रातभर नटस निजल तू मग. अरे मी कोणाला घाबरत नाही, I am मामा.
अरे मामा ते सर्व जाऊ दे, पण तुम्ही दारू खंबा आणला कडचा दारू तर जाम महाग झालाय, यायला कशी दारुडा पिली तुम्ही?
आता मी पिले तर खरं बोलते तुम्हाला. अरे ते शिवलाल ना देवलाल दोघं भलतं दारू पिवाला ना पिऊन बघ साप तराट झालतं ना माजून पडल तर मी ते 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 डाफली डाफली म्हणजे घेऊन पडलो मी ते दारू.
वा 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 मामा, हे तुम्ही बरं कांड केलं, मग तुम्ही सोडून आणली दारू ती. अरे अरे काय मामा तू.
अरे मा पैसे दिले ना मला किती लुबाडले ते वन दोघं वन मी त्या करते ते दारू पलविली.
अरे मामा त्याला माहिती पडलं ना की तुम्ही दारुडा पिली ते, तर तू बरोबर काशी काढतील ते, माहिती आहे का तुला?
अरे त्याला घंटा माहिती पडणार केलाय. अरे ते मी मात्र्या बसलो मात्र्या. जीवन आपले सल घरा यो मामा काय निवाला नाही आपल्या जोडला, यो काय कोमन गेलाय साप, या काय भरोसा नाही.
चल चल रेवते हास ऐकणार नाही हो, वेली पिली ना काय डोक्यावर जाम हे सोडताय.
अरे झाबरू जीवन जाय रे तुम्ही, मला झोपू दे मस्तपैकी, मग उठलो काय ते मी. हो हो चाललो आम्ही, झोप झोप अट झोप अटस रे आता येऊच नको. आज मैं तो फुल तराट हूँ, आज मैं तो फुल तराट हूँ, अब मैं झोपता हूँ झोपता हूँ.